हाय भाऊ बहिणींनो, तर समजा चहा पाणी झाला का? माझा कांदा भाऊ बहिणींनो, आताच काय केलं मी, ती रातची आहे ना भांडे भाऊ बहिणींनो, आता बघा ठेवली बघा, आता बघा ठेवली बघा घासून. तर मला रात्री कमेंट आलं भाऊ बहिणींच्या की अरे आज एकादशी आहे आणि तू चिकनची बिर्याणी खातोय का? मला काय नव्हतं माहिती बरं का भावा बहिणींनो, काय होते ते काल. पण आता म्हणलं आता वांगं बी तुम्हाला सांगतो त्याला बी लागतं, चपात्या हे लागतात म्हणल्यावर का त्याला भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो. अजून ते का दळण भाऊ बहिणींनो, अजून अजून तिनं आणलं दळून दळण दळण दळून नव्हतं आणलं म्हणलं म्हणलं तर भात तर खायचं म्हणलं कुठं वर भात आपलं आणलं होतं बाबा अर्धा किलो मटण चिकन आणलं होतं अर्धा किलो, आपलं बिर्याणी बनवली खाल्ली. आता सकाळी भावा बनवते मॅडम घरी आलत्या, ते मारूचे मॅडम म्हणल्या मारू शाळेत कधी यायची या, म्हणलं तिकडं गेलं तिच्या, म्हणलं ते तिकडं ते गेले म्हण तिच्या त्याला आजोळाला गेली या आजोळाला, तर येईल तर होईल म्हणलं मी मॅडमला. भाऊ बहिणींनो काल मी हा व्हिडिओ केला बरं का अपलोड रोडून, मी काय मुद्दाम नव्हतं केलं भाऊ बहिणींनो, मला काल आईची लई आठवण झाली ती म्हणून मी व्हिडिओ केला.
तर त्यात लय कमेंट आल्या होत्या की यांचं तिथं चालू आहे ना नाटक नाटक ना ना मोठं मी नाटक करतो या रडायची, ह्यांना यूट्यूबचा पैसा ह्यांना पाहिजे पाहिजे पाहिजेत म्हणून. असं काय ना बाबा बहिणीनो, मी काय मतलब नव्हतं केलं काल. मला काल कायची आठवण झाली पण लय व्हिडिओ केला होता तो. सकाळ सकाळ आता पण मग त्यांचा भाऊ बहीण मालकाचा म्हणलं आज काय काम नाही म्हणलं. आज मी म्हणलं थोडं चाललो आहे बाहेर कामाने. मग त्यांना म्हणलं मग कधीपासून चालू करायचं? आणि म्हणलं उद्यापासून चालू करू म्हणलं ते.
त्यांना खोटं वाटतं ना बाबा बहिणीनं, मी काल मोठा व्हिडिओ काढला रोडून मला पैसे कमवायला. असं काय ना बाबा बहिणीनं. एखाद्याला ते कसं असतं बाबा बहिणीनं, एखाद्याला ते ते इथं जातो का ना पुढं मागच्याला अजिबात अजिबात बघवत नाही बाबा बहिणीनं. कुठं ते पुढल्याला मागं वळते ते असं होय. आता बाबा बहिणीनं माणूस इथं आल्यावर आता ते लागल आकडाचा महिना, आकडाच्या महिन्यामध्ये बाबा बाबा बहिणीनं त्या साथी का लक्ष्मी आईची साथी असते, साथी म्हणजे यात्रा असते, गावगाडा असतो बाबा बहिणीनं.
तुमचं भाऊ बहिण तुम्हाला सांगतो तर ह्याचं ह्याचं कारण नाही बरं का करमायचं. मग भाऊ बहिण आईची आठवणच लई येते. तर रात्री मला आलता इकडं त्याचा फोन आलता भाऊ बहिणीनं रात्री. ते म्हणलं ते इकडं मग नसलं तुझं तिथं एकट्याला करमत तर. तर म्हटलं तर तेच का नाही म्हणलं. तर म्हणलं कसं भाऊ बहिणींनो आता आपण पुढे गेलो का नाही, इथं इथं कोण नाही आधीच भाऊ बहिणींनो. इथं समजा ह्याचा ते होईल पकडा होईल घराचा. भाऊ पण नाही बाबा भावा बहिणींनो वने पण नाही त्या. ते राहतं गेला कामाला. आपली एक एक किंवा 2 दिवसांनी इकडं. आता बाबांना आता आपल्या आईचं जेवण पण आलं या. आता एका आठवडा राहिला फक्त भाऊ भाऊ बहिणींना.
चला बाबा बहिणींनो, मी माझ्या समजा आमच्या बाबांना वाटत असेल मी मोठा ड्रामा करतोय, त्याला पाहिजे पैसे म्हणून, तर तो मग तसं काय बी समजू शकतो बाबा बहिणींनो. आता तसं तुम्हाला योग्य योग्य वाटेल ना तसं मला तुम्ही काय बोलू शकताय.